नमस्कार मंडळी, Aamhi Aagri Koli YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत चिवणीचं कालवण.
साईडला दुकान.
पहिला पाऊस पडल्यानंतर येणारी मच्छी म्हणजे चिवणी, चिवणी किंवा उधवण. आमच्याकडे या चिवणीला उधवणीची चिवणी असं म्हटलं जातं. तुम्ही पाहू शकता एकीकडे पाऊस चालू आहे आणि इथे आपण जिवंत चिवणी आहेत त्याचं आता कालवण करून घेऊया. जेव्हा सुरुवातीचा पाऊस पडतो तेव्हा चिवणी ही मच्छी खूप मोठ्या प्रमाणे नदीमध्ये किंवा खाडीमध्ये भेटली जाते. तुम्ही पाहू शकता इथे भरपूर अशी मोठ्या प्रमाणामध्ये चिवणी मच्छी आहे, ती पण पूर्ण अशी जिवंत. चिवणी मच्छी आता साफ करून घेऊया. चिवणी मच्छीच्या आतमध्ये जो काटा असतो तो कडक असतो, त्यामुळे जरा काढताना काळजीपूर्वक काढायचा आहे. अशा पद्धतीमध्ये चिवणी मच्छी साफ करून घेत आहोत आपण. चिवणी मच्छी अशा पद्धतीमध्ये साफ करून झालेली आहे. पाहू शकता काही चिवणी मच्छीच्या आतमध्ये पेर सुद्धा आहे. चिवणी मच्छी साफ करून झालेली आहे. चिवणी मच्छी आता दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया.
गॅसवर एक भांडं ठेवलेलं आहे, त्यामध्ये तेल टाकून घेऊया. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये वाटून घेतलेलं लसूण टाकून लसूण जरा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं. लसूण लालसर झाल्यानंतर त्यामध्ये एक अर्धा चमचा हळद, दोन चमचे आगरी मसाला टाकून सर्व मिश्रण एकत्र करून घेऊया. मसाला तेलामध्ये परतून झाल्यानंतर त्यामध्ये साफ केलेली चिवणी मच्छी आहे ती टाकून घेऊया. मच्छी टाकून झाल्यानंतर सर्व मच्छी एकत्र करून घेऊया, जेणेकरून सर्व मच्छीला मसाला लागला जाईल. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मीठ टाकून झाल्यानंतर त्यामध्ये मीठ लावून सुकवलेले कैरीचे बाटे आहेत ते या कालवणामध्ये टाकत आहे. कैरीचे बाटे टाकून झाल्यानंतर त्यामध्ये थोडं पाणी टाकून घेऊया आणि सर्व मिश्रण एकत्र करून घेऊया. सर्व मिश्रण एकत्र करून झाल्यानंतर कालवणावर झाकण ठेवून देऊया आणि पंधरा ते वीस मिनिटं कालवण शिजत ठेवूया गॅसवर. वीस मिनिटं झालेले आहेत, आता त्यावरचं झाकण काढून घेऊया. पाहू शकता कालवणाला वाफसुद्धा खूप छान आलेली आहे.
कालवणामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया. अशा पद्धतीमध्ये चिवणी मच्छीचं कालवण तयार झालेलं आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.